हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
हाय, हॅलो, नमस्कार, मी हाय, हॅलो, नमस्कार पप्पा.
तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
स्वागत करते.
कसलं वारं सुटलंय, एकदम वारं हवा. बाहेर बघा ना वारं जायला येईल ना गाडीवर, नाहीतर उडायचं. तर अरे शांत शांत. तर आम्ही काल ना ह्या मशीनची मोटारचं काढून टाकलंय आणि दोरा लावलाय, पण ते पांडेल हालतही नाही. जोपर्यंत ते दावं नव्हतं लावलं ना रस्सी, तोपर्यंत ते इतकं हलकं होतं, रुद्र पण हलवत होता. आणि रस्सी लावल्याच्या नंतर ते आता हलत नाही. ह्यांना थोडं तरी यायला लागलं, ह्यांचं सरळ फिरायला लागलं, पण मला तर अजून आलं नाही. आम्ही रात्री थोडीशी प्रॅक्टिस केली दोघांनी पण, आणि आता आल्यानंतर पण आम्ही थोडीशी प्रॅक्टिस करू. तर त्याच्या आधी म्हटलं ही जुनी मशीन आहे ना, ती थोडं सर्व्हिसिंगला घेऊन जावं. पाऊस पण येतोय, पण हा बॉक्स चांगला आहे. आणि वरनं तो ना एखादा अजून एक प्लॅस्टिकचा कागद लाव वरनं, पाऊस आला तर.
दोरा कुठं आठवण?
हा, दोऱ्याचं ते मागचं टेन्शन आहे ना, ते उचलायचं माग पाठीमाग आहे ना ते. ह्या मशीनचं आणि ह्या मशीनचं सेटिंग ना पूर्णपणे वेगळं आहे, पूर्णपणे. तर आता ही जरा सर्व्हिसिंगला देते. 2 वर्ष झालं, ऑगस्ट महिन्यातच घेतली होती, ऑगस्ट 2022ला ना. त्याच्यानंतर अजून तिला काही. हा, आणि इकडे रुद्र बसला खेळत. अरे ती मशीनचा उठ रे, त्याच्यात मशीन ठेवायची आहे पप्पाला. ह्याच्यात ठेवायची मशीन, ह्याच्यात नेली ना तर ते हलतं. हे काढून हा ते पण घेऊन लागेल सोबत, ते चालू करून बघणार ना उठ व्यवस्थित. तर त्यामुळं म्हटलं तिला सर्व्हिसिंग करूया. एकही रुपया अजून आम्ही त्याला खर्च नाही केला. तर म्हटलं जरासं थोडं व्यवस्थित दाखवून आणू, म्हणजे थोडीशी लूज होती त्याची शिलाई, कारण आता एवढा दिवस चालवली, किती चालवली, प्रचंड चालवली मी तिला, त्याच्यामुळे. तर आता घेऊन चाललो, आता बघू कुठं करतायत ते पण माहीत नाही, आता शोधावं लागेल कुठं करतायत सर्व्हिसिंग. आणि त्याच्यानंतर तर चला आता जातोय आम्ही. आणि आपल्याला काही थोडंसं वस्तू आहे ती समुद्रात पाण्यात सोडून येऊ आज.
काय?
तिकडं ठेवलेलं ते जुने तुटके फुटके दिवे वगैरे आहेत, तर ते पण आपण सोडून येऊ.
दिवा दिवा दीपक पण नाही होती का?
ए दिव्या दिव्या दीपक काय.
देवापती उजिला पलतो दालापती नमस्कार.
आमचा नमस्कार सर्व देवदेवतांच्या बशी.
तुझी पती.
तर भाजी वगैरे घेऊन आली बघा, सगळी भाजी घेऊन आले, पण पाऊस येत होता त्याच्यामुळे तिथंच बराच वेळ थांबावा लागला. भिजत तर येऊ नव्हतो शकत आणि छत्री जरी नेली तरी ती गाडीवरती छत्री धरून येता नाही येत. तर बघा 5-6 टोमॅटो आहेत, अर्धा किलो 50 रुपयाचे अर्धा किलो टोमॅटो आहेत. म्हणजे मी भाव करून थोडं 40 रुपयाला घेतले, पण तरीही किती महाग आहेत. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना, मी पूर्ण देठ काढून ठेवते. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते की आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे माझ्या मिरच्या मला भरपूर दिवस जातात. आणि त्याच्यामुळे हे बघा, या मागच्या वेळेसच्या केव्हा आणलेल्या मिरच्या आहेत त्या अजूनही तशाच ताज्या दिसत आहेत.
कारण की मी त्याच्यासुद्धा देठ काढून ठेवते. आणि इकडं ना सगळ्याच भाज्या खूप जास्त महाग आणि फुलंसुद्धा एकदम पावसात भिजली होती, त्यामुळं आता काढून मला टोपली ठेवावी लागणार होती, संध्याकाळी लागतील पूजेला. तर काहीच म्हणजे पावसामुळे ना भाज्या घेताना आपण म्हणतो एकदम धुतल्यासारख्या भाज्या आहेत, पण मी इथं आणल्याच्या नंतर बघितलं सगळ्या भाज्यांच्या वरती ना अशी वाळू होती पांढरी पांढरी अशी, त्याच्यामुळे खरखर असते ना तशा टाईपची, त्याच्यामुळे लक्ष देऊन भाज्या पण आणल्या पाहिजेत पावसा पाण्याच्या, कारण इतका पाऊस होता की ते बाजूचे शिंतोडे सगळ्या भाज्यांवरनी उडतात, त्यामुळं काय घ्यावं काय नाही घ्यावं. त्यानंतर जन्माष्टमीची थोडीशी खरेदी केली. हे आसन हे घेतलं मोरांचं आणि त्याचसोबत हा चौरंग घेतला आहे. तर चौरंग हा गणपती बाप्पांसाठी आणलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर कृष्णाच्या मूर्तीसाठी ना बाळकृष्णासाठी ड्रेस आणला आहे. तर ड्रेस घेताना मला बराच म्हणजे बघून घ्यावा लागतो. मी घरीच शिवते, पण ह्यावेळेस माझी मशीनच जरा व्यवस्थित चालत नाही आणि ह्याला कसं खूप नाजूक काम आहे, उगाच सुई लागली वगैरे तर त्याच्यासाठी मी ते स्किप केलं होतं. म्हटलं ह्यावेळेस आपण बाहेरूनच घेऊ. पण आपल्या लग्नात जी ना बाळकृष्णाची मूर्ती आहे ते खूप लहान असते, त्याच्यामुळे ड्रेससुद्धा खूपच बघून घ्यावा लागतो. आणि हे पण मी एक 50 रुपयाचा मला पूर्ण सेट भेटला आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे, गळ्यातलं कानातलं सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळ्या वस्तू म्हणजे खूप बघून घ्याव्या लागतात, कारण तिथं काय होतं बरीच गर्दी असते, इतकी गर्दी असते दुकानामध्ये ना की काहीच समजत नाही की काय घ्यायचं आहे नेमकं काय नाही. मला मोरपीस पण आणायचे होते, पण एक मोरपीस एक फक्त 15 रुपयांना एक, बापरे. आणि आणायचं म्हटलं तर एक आणून चालत नाही, 5-6 असे म्हणजे बंडल आणावा लागतो. तर त्यामुळं मग मी ते आणलंच नाही. गावाकडे माझ्या म्हणजे मी ज्यावेळेस कॉलेजला होती, शाळेत होती, त्यावेळेस आम्ही असंच राणा शेळ्याकन वगैरे जायचो ना, त्यावेळेस मी इतक्या म्हणजे मोरपीस आणून ठेवलेत आमच्या पोटमाळ्यावरती. नेहमी ठरवते नाही आता येताना घेऊन यायचंच यायचं, आणि नेमकं ते तिथंच राहून जातंय. तरी पण आत्ता मी त्यांना लिहूनच ठेवणार आहे की नाही मला ह्या ह्या गोष्टी आणायच्याच आहेत आता गेल्यानंतर, तर आता ती घेऊनच येणार आहे. बापरे, प्रत्येक गोष्टीसाठी किती पैसे द्यावे लागतात आणि ज्या गोष्टी आपल्या इकडे एकदम फ्रीमध्ये किती भेटतात ना त्यासुद्धा इथं म्हणजे अगदी पैसे भरावे लागतात. तर तिकडनं आले आणि पटकन स्वयंपाकाला घेतलं आहे, कारण येईपर्यंत बराच वेळ झाला, पावसामुळे तिथं थांबावं लागलं. आल्यानंतर सगळ्यात पहिले मी थोडे भजी केले, भूकच लागली होती तेवढी, आणि मग खाऊन घेतले ना आता स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये पण 2 भाज्या चपाती करावी लागणार होती, कारण त्यांना टिफिन द्यायचा होता. सेकंड शिफ्ट असली की टिफिन द्यावा लागतो आणि त्याच्यामुळे मग बराच वेळ लागतो. सेकंड शिफ्टचा म्हणजे कसं असतं, प्रत्येक शिफ्टनुसार मला माझं जे रुटीन आहे ना ते वेगवेगळं असतं. आता सेकंड शिफ्ट असेल तर वेगळंच, रुद्राची सुट्टी असेल तर ते वेगळंच, म्हणजे पूर्णपणे वेगळाच. आज तर सोमवार असल्यामुळे रुद्राला सुट्टी होती जन्माष्टमीची, त्याच्यामुळे मग त्याला बघत बघत मग बाकीचं करावं लागतं. कारण त्याला आत्ता मी काय केलं, ड्रॉइंग करायला दिलं साईडला, आणि माझा इथं स्वयंपाक चालू आहे.
अजून पुढची मागं सरकी.
तिथं धरावं लागतंय म्हणजे आम्ही मागे जरती खुर्ची स्टूल पाहिजे ना, हे उंची कमी पडते ह्याच्यामुळे, त्याच्यामुळे असं होतं बघा.
चलो.
आज ना मी ठरवलंच होतं की काही झालं तरी ह्या मशीनवरती मी आज बाळकृष्णासाठी पाटावरती ठेवायला म्हणजे वस्त्र शिवणारच शिवणार. मी फिक्स मनात ठरवलं होतं भरपूर दिवसापासून, पण मशीनच चालवायला येत नव्हती. आज थोडी थोडी चालवायला यायला लागली तर म्हटलं ट्राय करते, पण म्हटलं फिनिशिंग कसं काय ना, पण आपल्याला ते जमते का नाही ते तर बघूयात. रुद्राला 4 वाजता झोपवलं आणि मग 4ला मी बसले होते. करेक्ट मला 5 वाजले, म्हणजे 10 मिनटाच्या कामाला मला जवळजवळ 1 तास गेला पूर्ण ह्या मशीनवरती. आणि कंबर दुखून आली, कारण मशीन खूप उंच आहे. माझ्या आधीची मशीन आहे ना छोटी आहे, त्याच्यामुळे कंबर वगैरे दुखायचा प्रश्न नव्हता. ह्या मशीनवरती मला खुर्चीवरती उशी ठेवावी लागते तरच मला ते शिवता येतं आहे, नाहीतर येत नाही. तर आजच टूल वगैरे घ्यायचा होता, तर ते पावसामुळं म्हणताय सगळंच म्हणजे एकदम हे होऊन जातं आहे. आता उद्या तरी पाऊस नसेल तर उद्या तरी व्हावं म्हणजे स्टूल घेऊन, कारण की खूप कंबर दुखते खुर्चीवरती बसून. सवय लागेपर्यंत आता हे असंच राहणार, तर सवय आता लागेल हळूहळू, त्याचं काही नाही. पण आज मी म्हणजे एकदम लक्ष देऊन करत होती, कारण ही मशीन जरा फास्ट चालते, जसं की मी आधी तुम्हाला सांगितलं. मी आता स्लो चालवत होते, पण काय होतं ना, पटकन मशीन ऑन होत नाही. म्हणजे आता आपण ज्यावेळेस फूट दाबतो त्यावेळेस पटकन चालू नाही होते, त्याच्यामुळे काहीतरी लूज आहे मशीनमध्ये, काहीतरी सेटिंग ही झाली ते मात्र नक्की आहे. आता उद्याच्याला मी सर्व्हिसिंगला जी मशीन दिली ना, तिथं त्या काकांना विचारेन की असं असं होतं ह्या मशीनसोबत, तर काही म्हणजे प्रॉब्लेम आहे का वगैरे. तर मी माझी जी सर्व्हिसिंगला मशीन दिली ना, त्याला मला त्यांनी 450 रुपये घेतले, म्हणजे सांगितले, अजून दिले नाही आहेत, उद्या द्यावे लागतील मशीन आणताना. फर्स्ट टाईमच मी सर्व्हिसिंग करते, त्यामुळे मला काय माहीत नाही सर्व्हिसिंगला किती पैसे वगैरे घेतात. तर तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी बार्गेनिंग केलेलं नाही आहे त्यांच्यासोबत, मला माहीतच नव्हतं. त्यांनी 480 म्हणत होते, आम्ही 450 कन्फर्म केलं, कारण माहीतच नाही ना आपल्याला किती घेतात. आणि फर्स्ट टाईम आपण घेतो ना त्यावेळेस समोरचंसुद्धा आपल्याला फसवायला म्हणजे मागे पुढे बघत नाही. शिवून होईपर्यंत रुद्र उठला, त्यामुळे मला तर काय झोपताच आलं नाही आज, आणि संध्याकाळीसुद्धा जागायचं आहे, त्याच्यामुळे आता काही खरं नाही. तर आता मी प्रसाद करून घेत होते, त्यासाठी मी पहिल्यांदा तूप टाकलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेत. मला खीर बनवायची होती साधी दुधाची. नेहमी मी काय करते ना, ड्रायफ्रूट्स नाही टाकत, कारण रुद्राला पण आवडत नाही आणि आम्हालाही आवडत नाही. पण ज्यावेळेस आपण प्रसाद करतो ना त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी टाकाव्याच लागतात, कारण की आपण देवाला म्हणजे श्रीकृष्णाला भोग चढवणार आहे, तर त्याच्यासाठी ना ह्या सर्व गोष्टी आपल्याला कराव्या लागतात प्रसादामध्ये. तर छान अशी मी इथं तांदळाची खीर करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता इथं पूजेची मांडणी करत होते.
तर आपण जे दुपारी शिवलं ना तेच आसन मी इथं पाटावरती अंतरले आणि किती छान दिसते बघू शकता. आणि काही म्हणा, रेडीमेड गोष्टी आणण्यापेक्षा आपण किती मेहनत करून देवासाठी श्रद्धेने करतो ना, ह्याला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आता काहींना वाटतं की काय 20-30 रुपयाच्या गोष्टीसाठी घरी बनवत बसायचं, म्हणजे मला कमेंटही असे येतात, त्याच्यामुळे मी असं म्हणते. तर बघा प्रत्येकाची श्रद्धा असते. आपण किती रुद्राची बघा तिकडं पूजा कशी चालली. तर माझं लक्षच नव्हतं त्याच्याकडे. आता ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करत होते तर तेव्हा माझं लक्ष त्याच्याकडे गेलं की रुद्राची तर कशी पूजा चालले फूल हातात घेऊन. तर बघा आपण ज्या गोष्टी करतो ना तेच आपली मुलं शिकत जातात, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून ह्या गोष्टींविषयी त्यांना समजलं पाहिजे की हा पण काही सण असतो, ह्याचे काय असतं, म्हणजे काही नियम असतात. ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या त्यांनाही समजल्या पाहिजेत. आणि तसं रुद्राला बरंच म्हणजे आवडतं या सर्व गोष्टी करण्यासाठी, त्याचा काही प्रॉब्लेम नसतो.
तर आता आमची पूजा वगैरे मांडून झाली, तिकडं व्यवस्थित पूजा वगैरे मांडली, प्रसाद वगैरे केला, घरातलं पण सगळं आवरले. आणि आता वाजले 10:30. ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना पटकन टाईम यावा, तेव्हाच आपल्याला टाईम पटकन येत नाही बरं का. आता तिथलं सगळं व्यवस्थित मांडलं आणि टीव्हीला पण मी छान असे भजन लावलेलं आहे, ते आम्ही दोघंजण ऐकतोय. आणि हा तर बोलतोय सुद्धा, कारण जे ऐकतो ना ते पोराशी बोलत राहतात, तोंडामध्ये त्यांचे येत राहतं खेळता खेळता. आणि ह्यांची पण सेकंड शिफ्ट असल्यामुळं ते नेमकं पाळणा म्हणायच्या टायमिंगपर्यंत येऊनच जातील. आता 10:30 वाजल्यात, अजून बराच वेळ आहे. मी तर 9:30 पासूनच तयार होऊन बसले ड्रेस घालून वगैरे. आणि मंदिरामध्ये पण कीर्तन भजन चालू आहे. मी प्रत्येक वर्षी घरीच करते इथं पूजा, त्याच्यामुळे मग मला मंदिरातमध्ये म्हणजे खालच्या ज्या बायका आहेत त्या चल म्हणत होत्या, पण काय होतं ना ते लोक गुजरातीमध्ये बोलतात, धड ते काय बोलतात ते समजतच नाही. मग तिथं आळसावल्यागती होतं त्या मंदिरामध्ये, नुसतं असं गप गप बसायचं, काहीच कळत नाही. चालू आहे आता, आवाज येतोय मला, पण तरी इथून पण मला काय कळत नाही, तिथं जाऊन बसलं तरी पण काय कळत नाही. फक्त मनशांती एवढंच की भेटते. आणि मग तिथून माघारी येऊन मग माझी इथलं कधी होणार ना पाळणा वगैरे, तिथला पाळणा संपेपर्यंत मग आपल्याला येता येत नाही. एका वर्षी मी गेली होती तर मला बराच वेळ झालता, 1 वाजले होते आम्हाला घरी यायला. त्याच्यामुळे मग मी माझं आधी इथलं घरचं आवरते आणि मग नंतर गेली तर मग जाते नंतर 12च्या नंतर, असं करते. आणि आता झालेलं आहे. झोपायचं म्हटलं ना तर मला झोप वगैरे म्हणजे आमचं झोपायचं टायमिंग 11च्या आधी फिक्स असतो. 11च्या नंतर आम्हाला कुणी उठून बसवलं ना तरीसुद्धा जागं राहणं म्हणजे मुश्किल आहे. रुद्र पण आणि मी पण आम्हाला झोप येतेच येते 11पर्यंत, पण आज नाही, कारण की सगळ्या अख्खी बिल्डिंग जागे आहे आणि सगळ्यांच्या घरामध्ये अशी मस्त गाणी वगैरे हे चालू आहे, त्याच्यामुळे मग काही वाटत नाही. आणि ह्याला पण झोप नाही आलेली. तर आता बघू आता कधी असं वाटतं कधी एकदाचं 12 वाजतील असं वाटतंय खरं तर. तर त्याच्या आधी मी सगळं घरातलं आवरलं, पण आता टाईम जाणार नाही. हा जो 1.5 तास आहे ना तो पटकन जाणार नाही. आणि हे येतीलच तोपर्यंत, मग हे आल्याच्या नंतरच आम्ही छान अशी आरती वगैरे करून घेऊ, पाळणा म्हणू त्याच्यानंतरच, ते आल्याच्या नंतर, कारण त्यांना पण मग काहीतरी नाही, आम्ही दोघंच कसं करणार ना, कोणीतरी.
कोणीतरी तिसरं पाहिजेच. आणि ह्याला तर म्हणजे इतकं आवडतं ना आमच्या, मी छोटीशी जरी पूजा मांडली ना, कुठली पण पूजा मांडू दे छोटी, पण त्याला इतकं मज्जा येते की देवबाप्पा आपल्या घरी येणार, मम्मा कधी येणार. सकाळपासून माझ्या मागं लागला होता, मम्मा देवबाप्पा आपल्या घरी कधी येणार. तर मी म्हणायचे त्याला, अरे रात्री येतात देवबाप्पा.
मग कधी येणार तो पप्पा?
अरे लल्लाचा आज बड्डे आहे माहिती आहे तुला?
हा.
हॅपी बर्थडे म्हणून आपण त्यांना आंघोळ वगैरे घातली ना, छानपैकी घातली ना, नवीन ड्रेस पण घातला ना. वाव. आणि लल्लाला काय म्हणायचं? तर हा खूप छान बोलतो. आता तिथं बोलायला लागला ना, मी ते कॅप्चर करेन व्हिडिओमध्ये. मगाशी मी किचनमध्ये होते, तर मी किचनमध्ये होते तर हा तिथं लल्लाला असा झोका देत होता आणि म्हणत होता, लल्ला बेटा अभी सो जा, अभी झुले में झूल, मोबाईल बंद कर. असं म्हणजे मी जसं त्याला बोलती ना तसं तो त्या लल्लाला बोलत होता. आता पण बोलायला लागला ना, मी नक्कीच त्याचा व्हिडिओ काढेन. तर आता बघू कधी एकदाचे 12 वाजता आहेत असं झालंय खरं तर. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाच्या काळ, जो बारा जोरे जो.
तूच बोल.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप असावळे गोरेसे रंग, जसा झळकतो आरशात भिंग, जो बाळा जोरे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जोरे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बारा जोरे जो. हॅलो ना. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंबू नारळ फोडा देवीला, ताना बाळाची दृष्ट गगाडा, जो बाळा जोरे.
तर आमची इथं आरती पाळणा सगळं म्हणून झालं तरी ह्यांचा पत्ता नव्हता. आत्ताचे जस्ट आले, किती 12:25ला आले ते, आणि तोपर्यंत माझं सगळं इथं झालं होतं. मग डायरेक्ट प्रसादच दिला त्यांना. तर रुद्राच्या सोबत ना एक प्रॉब्लेम झाला, तो काय झाला मी उद्या सांगते, कारण की आज ना रुद्र रडायला लागला, त्याच्यामुळे मग मी त्याच्यानंतर blog स्टॉप करून दिला. तर कसा वाटला आजचा blog नक्कीच कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. चलो बाय.